मुंबईमध्ये I love Devabhau असे बॅनर्स लागल्याचं पाहायला मिळालं. मुख्यमंत्र्यांच्या फोटोसह बॅनरवर बुलडोजर आणि योगी आदित्यनाथ यांचा सुद्धा फोटो आहे. भाजप पदाधिकारी विश्वबंधू राय यांच्याकडून ही बॅनरबाजी करण्यात आली आहे. मुंबईमध्ये I love देवाभाऊचे बॅनर लागलेले आहेत. मुख्यमंत्र्यांच्या फोटोसह या बॅनरवर बुलडोजर आणि योगी आदित्यनाथ यांचा सुद्धा फोटो लागलेला आहे. पाहायला मिळतो आपल्याला दृश्यांमध्ये भाजप पदाधिकारी विश्वबंधू राय यांच्याकडून ही बॅनरबाजी केली गेली आहे. या संदर्भात आणखी जाणून घ्या आमचे प्रतिनिधी संदीप आपल्यासोबत आहेत. संदीप, कोणकोणत्या भागामध्ये हे बॅनर्स लागल्याचं दिसतंय?
नाही, मुंबईतल्या काही भागामध्ये हे बॅनर्स रात्री लावण्यात आलेले आहेत आणि अद्याप ते बॅनर्स नेमकं कुठल्या भागात आहे याबद्दल काही समजू शकलेलं नाही. मात्र भाजपचे एक पदाधिकारी आहेत श्रद्धा विश्व बंधुराय यांच्याकडनं खरं तर हे बॅनर्स जे आहेत ते लावण्यात आले आहेत. प्रामुख्याने हेच आहे उत्तर भारतामध्ये, प्रामुख्यानं उत्तर प्रदेशमध्ये आपण जर पाहायला गेलं तर मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची ओळख एक बुलडोजर बाबा म्हणून झाली होती, कारण अनेक अतिक्रमणं जे आहेत ती बुलडोजरच्या माध्यमातून योगी सरकारनं पाडलेली होती आणि जी अनधिकृत अतिक्रमण होती त्याच्यावर हा खरं तर हातोडा किंवा बुलडोजर.
अनधिकृत अतिक्रमण होती त्याच्यावर हा खरं तर हातोडा किंवा बुलडोजर जेसीबी आहे तो चालवलेला होता आणि तशाच पद्धतीचा संदेश देत ही अपेक्षा व्यक्त करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याकडून I love Devabhau असा आशय त्याच्यावर आहे. त्याचबरोबर पदाधिकाऱ्याचं नाव आहे आणि जेसीबीचे बुलडोजरचे त्याच्यावर फोटो देखील जे आहेत ते देखील लावण्यात आलेले आहेत. आणि त्या सगळ्यामध्ये एक पोस्टर असं देखील आहे ज्या पोस्टरवर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचा देखील फोटो आहे. त्यामुळे प्रामुख्याने याचं आहे. आता याच्यावर भाजपकडून काय नेमकी प्रतिक्रिया येते हे बघावं लागेल, कारण मुंबई महापालिकेच्या निवडणुका आहेत, इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि त्या काळातच ही अपेक्षा खरं तर या पोस्टरच्या माध्यमातून व्यक्त करण्यात आली आहे की devendrafadnavis यांनी देखील बुलडोजर किंवा जेसीबीच्या माध्यमातून जी कारवाई आहे ती करावी.
हो नाही, बरोबर. आणि याच बॅनर संदर्भात आता काय प्रतिक्रिया उमटतात त्याकडे सुद्धा लक्ष असेल. अपडेट घेत राहू. संदीप, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.